संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी आगामी सण उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी तसेच मालाविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यादृष्टीनं नाशिक पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोनमधील पोस्ट हद्दीतील दिनांक अकरा जुलैला कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यासाठी श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन, नाशिक शहर यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड आणि नाशिक रोड विभाग तसेच पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन, शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, अंबड विभाग आणि डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक रोड विभाग यांनी अधीनस्थ पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून रेकॉर्डवरील एकशे छप्पन्न गुन्हेगार चेक करून मिळून आलेले शंभर गुन्हेगार यांची चौकशी करून त्यांची चौकशी फॉर्म भरून घेण्यात आले. तडीपार असलेले नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प पोस्टकडील एकूण सहा गुन्हेगारांना चेक करण्यात आले. सातपूर पोस्ट हद्दीतील दारू पिऊन वाहन चालविणारे चार इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली. इंदिरानगर पोस्ट हद्दीतील खुशाल पांडुरंग पांडे याच्या कब्जात पाचशे साठ रुपये किमतीचा एकूण बारा नग देशी दारूच्या बॉटल्स मिळून आल्यानं कारवाई करण्यात आली आहे. कोटप्पा कायद्यान्वये तेरा इसमांवर कारवाई करून सव्वीसशे रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. मपोका कलम एकशे बारा, एकशे सतरा प्रमाणे सत्याहत्तर इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. समन्स चौदा आणि सहा वॉरंटची बजावणी करण्यात आली आहे.
इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत माननीय झोन टू मॅडम यांच्या आदेशानं कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले होते. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तेवीस आरोपी चेक केले. त्यापैकी बावीस आरोपी रेकॉर्डवरील मिळून आले. त्यामध्ये चेन स्नॅचर्स होते, एच बी टी करणारे आरोपी होते, शरीराविरुद्ध गुन्हे करणारे आरोपी, असे एकूण बावीस आरोपी पोलीस स्टेशन आणून त्यांचे इंट्रोगेशन फॉर्म भरून त्यांना सक्त ताकीद देऊन सोडण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हची एक कारवाई करण्यात आलेली आहे. समन्स वॉरंटची बजावणी करण्यात आली. तसंच एक दारूबंदी अधिनियमांतर्गत एक कारवाई करण्यात आलेली आहे.
ही कारवाई सतत चालू राहणार का?
हां, वरिष्ठांच्या आदेशानुसार ही आठवड्यातून एकदा कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येते.